सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये soyabean या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 527 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4292 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 600 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4285 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 15 क्विंटलची. कमीत कमी दर 4051 रुपये, जास्तीत जास्त दर 4121 रुपये, तर सर्वसाधारण दर 4086 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 3990 रुपये, जास्तीत जास्त दर 4390 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 19 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4261 रुपये, तर सर्वसाधारण दर 4230 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक 344 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4341 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 97 क्विंटलची. कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4320 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च विकत घ्यायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.